मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा इल- निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख त्याच्या खुनाचा त्यांनी वापर केला.
मराठा आंदोलनाची धार कमी करण्यासाठी सुरेश धस मोहरा, खासदार संजय राऊत. मराठा आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सुरेश धस हा मोहरा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख खुनाचा वापर केला, असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. सुरेश धस धनंजय मुंडे भेटीबद्दल त्यांनी उद्या तुम्ही दाऊदला भेटाल, छोटा शकीलला भेटाल, मी कोणावर व्यक्तिगत आरोप करत नाही, पण राजकारणात नैतिकतेचे पालन तरी व्हावं, असा टोला लगावलाय.
उद्या तुम्ही दाऊदला भेटा, छोटा शकीलला भेटा, त्याच्यावरती मी कोणावरती व्यक्तिगत आरोप करत नाही, पण राजकारणात किमान नैतिकतेचं पालन तरी व्हावं. किमान सुरेश धस धस हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी एक बीडमध्ये आंदोलन चालू केलं. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही, हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षाने आणले. बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं की धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही. धस यांनी जेव्हा पहिली बोंब मारली तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे होतं, पण धसला बोंबाबोंब करू दिली. बीडमध्ये एक वातावरण निर्मिती केली. धस यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये एक आंदोलन उभं केलं, त्याला मी जन आंदोलन म्हणतो. संतोष देशमुख यांचा मुलगा, मुलगी, भाऊ यांना घेऊन त्यांनी बीडमध्ये स्वतःचं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अश्रूंचा बाजार केला. वाल्मिकी कराड असेल किंवा वाल्मिकी कराडचा बॉस धनंजय मुंडे असेल, या संदर्भात महाराष्ट्राच्या जनतेला माहिती कोणी दिली? आम्हाला माहित नव्हतं हे बीडमध्ये काय चाललंय आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे, हे सुरेश धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची एक भूमिका होती आणि ती अत्यंत परखड भूमिका होती.
त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे. हे मी म्हणत नाही, सुरेश धस म्हणतात. आणि मग त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता, चार तास बसता, जेवण करता, लोकांच्या मनात संशय निर्माण होणार. आणि फडणवीस असं म्हणतात, भेटलं तर काय झालं, काहीच हरकत नाही भेटायला, पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं हा मिर्झापूरचा डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये. याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतंय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय? माझं तर स्पष्ट मत आहे, मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख काच्या खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी? हे पाहावं लागेल. मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही? कारण का दलित होता तो? सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला, पोलीस लॉकअपमध्ये मारला गेला, त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही, करायला लावलं नाही भाजपनं. पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला. हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे. अशा प्रकारचं राजकारण सर्वत्र भारतीय जनता पक्ष करतं. बलात्काराचं राजकारण, खुनाचं राजकारण, व्यभिचाराचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण सर्वत्र. मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटली गेलेली आहे त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. जनतेचा पैसा, सगळे बिल्डर मेहता, जैन आणि एक कदम भाजपचा. आता कुठे गेले मुलुंडचे पोपटलाल? आता कुठे गेले? एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटींना. आता हा मुलुंडचा पोपटलाल कुठे लपलाय, कुठल्या बिळात लपलाय? आता का बोलत नाही तो? का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाही? गरिबांचा पैसा नाही तो, सामान्यांचा पैसा नाही, टॅक्सीवाल्यांचा पैसा आहे. जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली बँक आहे. आता तुमच्याकडे कागदपत्र पुरावे, आता ते ईडीकडे का जात नाहीत? आता ईडीला का सांगत नाहीत? आता काय पत्रकार परिषदा घेत नाहीत? आता का बुच बसला तोंडाला त्यांच्या? का भाजपचे आमदार त्याच्यामध्ये अडकले आहेत? भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं. बोला ना, देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं पाहिजे याच्यावर. काय गुन्हे दाखल करताय तुम्ही? कोणाला गुन्हे दाखल करताय? सगळ्या बिल्डर ज्यांना पैसे मिळाले ते सगळे भाजपशी संबंधित आहेत आणि आर एस एस संघाशी संबंधित आहेत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या देशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना एक न्याय आणि सत्ताधाऱ्यांना दुसरा न्याय. कोणता समान नागरिक कायदा आणताय तुम्ही? काल पुन्हा एकदा अमृतसरला विमान उतरलं लष्कराचं अमेरिकेच्या. उतरू कसं देताय? अफगाणिस्तान नंतर अमेरिकेचं लष्करी विमान उतरणारा भारत हा दुसरा देश. अफगाणिस्तानला उतरतात लष्करी विमान अमेरिका, त्यानंतर भारतात. पुन्हा एकदा बेड्या घातल्या, शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या. काय करतोय भारतीय जनता पक्ष? का त्यांना त्यांचा त्यांना देशाचा अपमान वाटत नाही? आमच्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या आणि तुम्ही तिथे दिल्लीतल्या चौऱ्याऐंशी.